कटुता विसरून मामा भांजे एकत्र आल्याचं दिसलं.
असं आहे की माझ्याकडे गणपतीच्या आज विसर्जनाच्या वेळी मी सर्व पक्षात जे जे संबंधित आहेत त्या सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे. कारण शेवटी घरगुती कार्यक्रम आहे, भावनेचा कार्यक्रम आहे. आपण बघितलं की काँग्रेसची मंडळी आली, उबाठाचे शिवसेनेचे पदाधिकारी आले, शिंदे साहेबाच्या शिवसेनेचे पदाधिकारी आले, पवार साहेबाचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आले, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आले, दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आले, म्हणजे वंचितचे देखील पदाधिकारी आले. मी असा काही भेदभाव केलेला नाही. शेवटी पक्ष सोडून, राजकारण सोडूनही काही वैयक्तिक संबंध असतात, ते संबंध जोपासण्याचं काम मी केलेलं आहे आणि त्यामुळं माझ्या विनंतीला मान देऊन ही सगळी मंडळी आली. त्यांच्याही मनापासून प्रशासकीय सेवेतल्या अधिकाऱ्यांना पण विनंती केली होती, ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. पत्रकार मित्रांना विनंती केली, ते देखील माझ्या विनंतीला मान देऊन आले. त्याच्यामुळे सगळ्या क्षेत्रातली मंडळी या ठिकाणी श्री गणेशाच्या विसर्जनाच्या आरतीच्या निमित्तानं उपस्थित राहिली. त्याबद्दल सर्वांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि परत एकदा या अनंत चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
काय साकडं घातलं देवाला, निरोप देताना?
आता गणेशाला एवढं साकडं घातलं, मध्ये गणेशाचं आगमन झाल्याच्या नंतर प्रचंड प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हा सगळ्यात जास्त नुकसान झालं. मी एकच प्रार्थना केलेली आहे की येणाऱ्या काळात जे नुकसान झालं त्याच्यातून शेतकऱ्याला संकटातून सावरण्याची शक्ती द्यावी आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीचं संकट पडू नये अशी मी प्रार्थना मनोभावे श्री गणेशाच्या चरणी केलेली आहे.